हिंदू संस्कृतीमध्ये आपण सगळे सण साजरे करतो आणि हे सण साजरे करण्यामागे काही ना काही शास्त्रीय धार्मिक कारण असतं. आपण होळीचा सण साजरा करतो. होळीचा सण फाल्गुन महिन्यात असतो आणि हा सण का साजरा करतात ह्यामागे एक गोष्ट ते आता तुम्हाला मी सांगणार आहे. फार पूर्वीची गोष्ट आहे. फार पूर्वी हिरण्यकश्यप नावाचा एक राक्षस होता. त्या राक्षसाने ब्रह्मदेवाची अतिशय घोर तपश्चर्या केली. त्याच्या या तपश्चर्येने ब्रह्मदेव प्रसन्न झाले आणि त्याला वर मागण्यास सांगितले. मग तो राक्षस काय म्हणाला, हिरण्यकश्यप, मला अमरत्वाचा वर पाहिजे. ब्रह्मदेव म्हणाले, तसा वर देता येणार नाही. मग राक्षस म्हणाला, मला असा वर द्या, पृथ्वी नाही, पाताळात नाही, स्वर्गात नाही, दिवसा नाही, रात्री नाही, घरात नाही, दारात नाही, कुठल्या शस्त्राने नाही, अस्त्राने नाही मरण येणार असा मला वर पाहिजे. मग ब्रह्मदेव तथास्तु म्हणाले आणि अंतर्धान पावले. मग काय, हा हिरण्यकश्यप उन्मत्त झाला. आपल्याला अमरत्वाचा वर मिळाला आहे ह्या आनंदाने तो बेहोश झाला. त्याने सगळ्या पृथ्वीवर धुमाकूळ माजवला, लोकांना त्रास द्यायचा. त्याने सांगितलं, पृथ्वीवर जेवढी मंदिरे देवांची आहेत तेवढी पाडून नासधूस करून टाका. आपल्या सैनिकांना आज्ञा केली. त्याच्या आज्ञेप्रमाणे सैनिकांनी तसं केले. तो म्हणाला, या पृथ्वीवर फक्त मी एकच देव आहे, हिरण्यकश्यप, आणि माझीच पूजा झाली पाहिजे, असा तो म्हणू लागला. त्याप्रमाणे त्याने सगळ्या पृथ्वीच्या लोकांना तशी आज्ञा केली. लोक घाबरले, भयभीत झाले, काय करावे त्यांना सुचेनासे झाले. मग अशाच वेळी हिरण्यकश्यपला एक मुलगा झाला आणि तोच भक्त प्रल्हाद. भक्त प्रल्हाद अतिशय विष्णुभक्त होता. तो जसजसा मोठा होत गेला तसतशी तो विष्णूची पूजा करायचा, भक्ती करायचा, नामस्मरण करायचा. कसं आहे, तो आईच्या जेव्हा गर्भात होता तेव्हाच त्याला विष्णूचा वरदहस्त मिळाला होता. तो गर्भातनं ओम विष्णुदेवा नमः, ओम विष्णुदेवा नमः असा गर्वात सुद्धा आईचा मंत्र म्हणायचा, जप करायचा असेल विष्णूचा. मग जन्माला आल्यावर जसजसा मोठा होत गेला तसा का तो विष्णूची खूप भक्ती करायचा, नामस्मरण करायचा. मग हिरण्यकश्यपला काय वाटायचं, आपण सगळ्या पृथ्वीवर सांगितले देवाची कुणी पूजा करायची नाही, भक्ती करायची नाही, आणि आपल्या पोटाला आलेला हा पुत्र भक्त प्रल्हाद माझ्याच घरात विष्णूची पूजा करतोय, नामस्मरण करतोय, त्याला अतिशय राग आला. मग तो भक्त प्रल्हादला म्हणाला, अरे तू देवांची पूजा करायची नाहीस, विष्णूची पूजा करायची नाहीस, माझी पूजा कर, मी तुझा देव आहे, मी सगळ्यांचा देव आहे. प्रल्हाद शांतपणे म्हणायचा, महाराज विष्णू हे सगळ्यांचे देव आहे, त्यांचे नामस्मरण केलं पाहिजे, त्यांची भक्ती केली पाहिजे. तो तुमचा देव आहे, माझा देव आहे, सगळ्या पृथ्वीचा देव विष्णू आहे आणि त्याचीच भक्ती करा. हे म्हणल्यावर हिरण्यकश्यपला अतिशय राग यायचा. मग त्याने काय केलं, आपल्या सैनिकांना आज्ञा केली, ह्याला कढईत तेल उकळते, त्या उकळत्या तेलात टाका. मग सैनिकांनी भक्त प्रल्हादला तेलाने उकळत असलेल्या कढईत टाकलं. फक्त भक्त प्रल्हाद म्हणायचा, ओम विष्णुदेवाय नमः, ओम विष्णुदेवाय नमः. त्याला काही सुद्धा झालं नाही, तो कढईतनं चांगला बाहेर पडला. मग त्याला हिरण्यकश्यपने उंच कड्यावरून टाकायला सांगितलं, तरी भक्त प्रल्हादला काही झाले नाही. शेवटी सैनिकांना त्याने आज्ञा केली, मोठ्या धारदार शस्त्राने याचं शरीराचं तुकडं तुकडं करा, कापून काढा. सैनिकांनी शस्त्रे त्याच्या शरीरात घुसवली, पण शस्त्रे घुसली नाही, त्याला काही झाले नाही. फक्त त्याचा एकच नाम जप चालू होता, ओम विष्णुदेवाय नमः, ओम विष्णुदेवाय नमः. त्यामुळे त्याला काही झालं नाही. मग हिरण्यकश्यपला समजेना काय करावं, ह्या मुलाला मारण्यासाठी काय करायचं. त्याच्या डोक्यात सारखं भक्त प्रल्हादला मारण्याचंच चाललं होतं. अशा वेळी त्याची बहीण होलिका त्यावेळी तिथे आली आणि ती काय म्हणाली, दादा एवढा विचारत का पडलाय, तुला कशाची चिंता लागली? म्हणताना मग हिरण्यकश्यपने भक्त प्रल्हादबद्दल सांगितलं, ह्याला मारलं पाहिजे. म्हणताना होलिका म्हणाली, अरे तू कशाला काळजी करतोयस, तुला एक सांगतो ते कर.
मला अग्नीपासून संरक्षण आहे, असा वर मिळाला आहे, मला अग्नीपासून काहीही होणार नाही. त्यामुळे एक चितारच आणि त्या चितेत भक्त प्रल्हादला मांडीवर मी बसत्या, माझ्या वरामुळे मला काही होणार नाही, भक्त प्रल्हाद चितेत त्या जळून खाक होईल. असे म्हणल्यावर मग लगेच हिरण्यकश्यपने सैनिकांना आज्ञा केली. त्याने चिता पेटवली सैनिकांनी आणि त्या चितेत होलिका भक्त प्रल्हादला मांडीवर घेऊन बसली आणि सैनिकांना चिता पेटवायची आज्ञा केली. सैनिकांनी चिता पेटवली. त्यावेळी वरनं आकाशवाणी झाली, होलिके तुला मी आधीपासून संरक्षणाचा वर दिलाय, तो चांगल्या कामासाठी दिलाय, तो अशा तुझ्या वराचा दुरुपयोग करू नकोस, दुष्ट कामासाठी याचा उपयोग करू नको, तुझ्या या वराचा काही उपयोग होणार नाही. असं आकाशवाणी झाल्यावर चिता पेटू लागली. चिता पेटल्यावर होलिका चितेत जळून भस्म झाली. पण भक्त प्रल्हादला काही झालं नाही. तो होलिकेच्या मांडीवर बसून ओम विष्णुदेवाय नमो, ओम विष्णुदेवाय नमो असं म्हणत होता. त्याला काही झाले नाही. तो चितेतून उठून बाहेर आला. हे बघितल्यावर हिरण्यकश्यपला अतिशय क्रोध झाला. तो रागाने तापू लागला, डोळे लाल झाले, ओरडू लागला, अरे प्रल्हादा, तू काय लावलेस? तुला मरण कसं येत नाही? आधी या विष्णूचा धावा बंद कर, कुठं आहे तुझा विष्णू? असं म्हणल्यावर शांतपणे भक्त प्रल्हाद म्हणाला, महाराज, विष्णू ह्या चराचरात बसलाय.
तो तुमचा देव आहे, माझा देव आहे, सगळ्या सृष्टीचाच देव आहे. ह्या पानात, फुलात, ह्या भिंतीत, आकाशात, पाताळात, पृथ्वीवर सगळीकडे आहे, ह्या खांबात आहे, सगळीकडे माझा विष्णू आहे. असं म्हटल्यावर ताडकन आवाज झाला आणि समोरच्या खांबातनं श्री भगवान विष्णूने नरसिंह अवतार धारण केला होता आणि भगवान विष्णू नरसिंह अवतारात बाहेर आले आणि त्यांनी हिरण्यकश्यपला आपल्या मांडीवर घेतलं आणि आपल्या धारदार नखाने हिरण्यकश्यपचे पोट फाडले आणि हिरण्यकश्यपला मारून टाकले. इकडे होळीतही होलिकेचे दहन झाले होते. दुष्ट शक्तीचा संहार झाला, वाईट शक्ती जळून गेली, हिरण्यकश्यप मरून गेला, होलिका जळून गेली, म्हणजे वाईट प्रवृत्तींचा नाश झाला. देवानी स्वर्गातून पुष्पवृष्टी केली, सगळीकडे आनंद आनंद झाला.
म्हणून त्या दिवसापासून होळीचा सण साजरा करतात. होळीचा सण साजरा करणे म्हणजे दुष्ट शक्तीचा संहार करणे, नाश करणे आणि चांगल्या शक्तीचा उदय करणे हा हेतू असतो. त्या दिवशी संध्याकाळी होळी पेटवतात. फाल्गुन महिन्यात पौर्णिमे दिवशी संध्याकाळी होळी पेटवतात. कडनं दुरुपयोगी लाकडे लावून, शेणाच्या गौऱ्या लावून, मध्ये एरंडाचा ढापा उभा करून होळी पेटवून तिची पूजा केली जाते. पुरणपोळीचा नैवेद्य दाखवत्यात. होळीला प्रार्थना करतात, हे होळी माते, आमच्या दुष्ट प्रवृत्ती, दुष्ट शक्ती, दुष्ट विचार, दुष्ट प्रवृत्तींचा नाश होऊ दे, चांगल्या शक्ती, चांगले विचार यांचा उदय होऊ दे, असे प्रार्थना करून होळीला नमस्कार करतात.
दुसऱ्या दिवशी होळीमध्ये दूध आणि तूप टाकून तिला शांत केलं जातं आणि ती राख कपाळाला लावून नमस्कार करून तिचं विसर्जन केलं जातं आणि रंगाची उधळण करून रंग खेळला जातो. असं या होळी सणाचं महत्त्व आहे.
हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या आजीच्या गोष्टी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.